आदिशक्ती मुक्ताबाईंचा हा पालखी सोहळा जवळजवळ परंपरेने तीनशे अठरा वर्षाची परंपरा आहे आणि जळगाव जिल्ह्यातील मुक्ताईनगर खानदेशमधून हा पालखी सोहळा निघतो. तसा सहा जिल्ह्याचा प्रवास आहे, पण जळगाव जिल्ह्यात दोन दिवस, बुलढाण्यामध्ये जवळ आम्ही सात दिवस चालतो, जालन्यामध्ये सहा दिवस, बीडमध्ये सहा दिवस, धाराशिव आणि सोलापूर जिल्ह्यामध्ये चार चार दिवस, असा एकंदरीत तीस दिवसाचा प्रवास करून विदर्भ, मराठवाडा, खानदेश आणि मध्य प्रदेश या भौगोलिक प्रदेशातील वारकरीसोबत घेऊन आज तो बीड शहरामध्ये स्थिरावलेला आहे. जालना जिल्ह्याचा निरोप घेत असताना गोदावरीचं स्नान करून शहागडला जालना जिल्ह्याचा प्रवास संपतो आणि बीड जिल्ह्याचा सुरुवात होतो. आणि बीड जिल्ह्यामध्ये आज माळीवेसमध्ये हा पालखी सोहळा पूर्ण दिवसाकरता मुक्कामाला आहे. उद्यासुद्धा बीडमध्ये राहणार आहे. मुक्ताई पालखी सोहळा आणि बीड शहराचं एक वेगळं नातं आहे. त्याचं कारण आहे आदिशक्ती मुक्ताबाईंचे जे आजोबा आहेत गोविंदपंत कुलकर्णी, ते पूर्वी या बीड जिल्ह्याच्या परगण्याचे प्रमुख होते. आजच्या काळामध्ये त्याला कलेक्टर म्हटलं जाते, जिल्हाधिकारीसारखं. आणि मग ते त्यामुळं मुक्ताबाईंचा सोहळा पूर्वी या शहरामधून जात होता. निजामशाहीमध्ये सुद्धा तो अविरतपणे गेला, कोरोनाच्या कालखंडामध्ये सुद्धा अखंडपणे गेला. आणि असा एकमेव सोहळा आहे महाराष्ट्रातील निवृत्ती, ज्ञानदेव, सोपान, मुक्ताबाई, एकनाथ, नामदेव, तुकाराम या सात मानाच्या ज्या काही पालख्या आहेत, ज्या काही दिंडी सोहळे आहेत, त्यामध्ये हा स्त्री संताचा एकमेव मुक्ताबाईंचा पालखी सोहळा आहे.
बाबा, अ, मुक्ताईनगर ते पंढरपूर यामध्ये स- काय अडचणी, म्हणजे काय अडचणी काय निर्माण येतात त्याच्यामध्ये आणि सरकारने याच्यामध्ये काय केलं पाहिजे?
मुक्ताई मुक्ताईनगर ते पंढरपूर हा बराचसा लांबचा प्रवास आहे आणि अडचणी बऱ्याच आहेत. त्याच्यामध्ये बऱ्याचशा शासनाने सोडलेल्या आहेत. म्हणजे आमच्या यावर्षीचा शासनाने स्वच्छतेचा हा फार मोठा प्रश्न होता. गावामध्ये आम्ही गेल्यानंतर खूप घाण होती, आम्हालाच त्याचा त्रास होता आणि गावकऱ्यांना त्याच्यापेक्षा होता. परंतु पाचशे टॉयलेट देऊन सरकारने फार मोठं योगदान या सोहळ्याकरता सहकार्य केलेलं आहे. आरोग्याच्या दृष्टीनं फार मोठी योजना आहे आणि ट्रॉफिकच्या संदर्भात महत्त्वाचा मुद्दा आहे. ट्रॉफिकच्या संदर्भात शासनाने वेळोवेळी आम्हाला सहकार्य केलेलं आहे. पण आज बीड जिल्ह्याचा विचार केला, यातले इथले पालकमंत्री माननीय अजितदादा पवार हे महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री आहेत. मुक्ताबाईच्या पालखी सोहळ्याचं त्यांना सगळं ज्ञान आहे, माहितीसुद्धा आहे. आणि एक आनंदाची बातमी, ते बीड जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आहेत, त्यांच्या मार्गदर्शनाखाली यावर्षी प्रशासनाने चांगली व्यवस्था केली. तशी दरवर्षी पण असतेच, पण यावर्षी विशेष झाली.
आपल्या या पालखी सोहळ्यामध्ये वारकरी कित्येक आहेत समजा संख्या?
हां, पालखी सोहळ्याची अडचणी आणि वारकरी, तशा पालखी सोहळ्यामध्ये तळाची अडचण येत आमच्या इथं. पालखी तळ जो असतो तो शासनाने काय करायला पाहिजे, तिथल्या तिथल्या जागा ॲक्वायर करून, आता इथं माळीवेसमध्ये आम्ही आहो, बालाजी मंदिरात आहो, हे शहर आहे, पण बाकी ग्रामीण भागामध्ये आजही उघड्यावर पालखी तळ असतो, पाऊस आणि उन्हाचा त्रास होतो. आणि आदिशक्ती फार मोठं दैवत आहे, त्या दैवताकरता प्रत्येक तळावर शासनाने ते तळाची जागा ॲक्वायर केली पाहिजे, तिथं बांधकाम केलं पाहिजे. एक दिवस जरी मुक्ताबाई तिथं थांबत असल्या, पण इतर दिवशी त्या स्थानिक गावकऱ्यांनासुद्धा ते तळ उपयोगाला येईल. आणि आदिशक्ती मुक्ताबाईंचं पालखी तळ शासनाने बांधल्यानंतर जाताना येताना लोकांना स्मरण होईल, हे मुक्ताबाईच्या पालखीचं तळ आहे, इथं मुक्ताबाई थांबत असतात, त्यांचं स्मरण होईल. आणि यावर्षी आम्ही असंख्य दिंड्या म्हणजे शेकडो दिंड्या आणि हजारो वारकरी सोबत घेऊन पंढरपूरच्या दिशेने निघालेला आहोत.
बाबा, एक शेवटचा प्रश्न, महाराष्ट्रातील जी तरुणाई आहे कुठंतरी भरभडत चाललेली आहे, त्यांना काय तुमचा संदेश असणार आहे?
महाराष्ट्रातलाच प्रश्न नाही, सगळ्या विश्वातला प्रश्न आहे. चंगळवादाची जी आतापर्यंत फॅड होतं, जे देश चंगळवादामध्ये मस्त होते त्यांना असं वाटत होतं याच्या पलीकडे सुख नाही, पण आज ते सुद्धा या वारकरी संप्रदायाच्या विचाराकडे खऱ्या अर्थाने परत आले. त्यांना हा विचार भावला आणि ते या विचाराच्या पंथावरून पथावरून चालण्याचा प्रयत्न करायला लागले. हे फार मोठी महाराष्ट्रातील संत विचाराची उपलब्धी आहे. अनेक देश आहेत, पण त्या देशाला, कारण युग गतिमान आहे, गतिमान युगामध्ये, विज्ञान युगामध्ये केवळ गतीला महत्त्व नाही तर नीतीला महत्त्व आहे. आणि नीतिमत्ता गतिमान युगामध्ये नीतिमान बनण्याचं जे व्यासपीठ आहे ते हे पालखी सोहळे, संत विचार आहेत. आणि तुकोबारायांत आम्हा हे कौतुक जगा द्यावे नीत, करावे फजित चुकत येते. आणि म्हणून हा विचार घेऊन आजचा तरुण, भारत देश हा तरुणांचा देश आहे. आमच्या पालखी सोहळ्यामध्ये सग असंख्य तरुण सहभागी झालेले आहेत. त्यांनासुद्धा आज हा विचार भावला याचं कारण आहे की याच्याशिवाय पर्याय नाही असं त्यांना भावलं आणि त्याच्यामुळं असंख्य तरुण या वाटेला सगळं सोडून आज तीस दिवसाच्या प्रवासामध्ये यामध्ये सोहळ्यामध्ये सामील झालेले आहेत. फार मोठा तरुणांचा भरणा, तरुणांचा, युवकांचा, युवतीचा आमच्या पालखी सोहळ्यामध्ये पाहायला मिळतो. दरवर्षीच्या तुलनेमध्ये यावर्षी असंख्य तरुण सहभागी झालेले आहेत. हे या विचाराची, संत विचाराची उपलब्धी आहे, ती उंची आहे.